मी सुनील बिहानी. आम्ही दरवर्षी नवरात्री आपण साजरा करतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, दांडिया खेळून, वेगळ्या वेगळ्या फंक्शन्सला जाऊन. पण यावेळेसची नवरात्र हे निरंजन भावी संस्थांच्या मुळे एक वेगळ्या प्रकारे साजरी करतो आहे आम्ही. हे सगळ्या लोकांबरोबर अ, साजरं करतोय दांडियाचे इव्हेंट. आपण स्वतः दुसरीकडे जातो, तो एक आनंद वेगळा असतो, पण यांना हे इव्हेंट इझिली साजरं करायला भेटत नाही. यांना हे साजरं करून ब बघताना फार चांगलं वाटतंय आणि एक वेगळा आनंद भेटतो की we are being a part of that. अशा लोकांसाठी बाकीच्या संस्थांनी असे कार्यक्रम ठेवावे, दरवर्षी असे काही कार्यक्रम ठेवावे, ही आमची इच्छा आहे.
राधा शहा माझं नाव आहे. मी इथं आठ वर्ष झाले. मी गुजराती आहे. मला गरबा खेळायला भयंकर आवडतो, पण इथं पाहिजे तसं गरबा खेळत नाही. गुजराती जरा गा लावली देवीची तर गरबा मस्त खेळला जाईल. मला असं वाटतं तुम्ही गुजराती कॅसेट लावावी, म्हणजे मला मजा येईल.
माझं नाव अर्चना वालेकर.
तुला दांड्या खेळायला आवडतो का? आणि इथं आल्यावर कसं वाटलं तुला?
मी गरबा कधीच नाही खेळले, आता खेळले, छान वाटलं.
त्याच्या अगोदर दांड्या खेळायला मिळाला होता का कधी तुला?
नाही.
मग आता कसं वाटतंय दांड्या खेळून?
अ, छान वाटते, मजा येते.
तुला येतं का खेळता तुला दांड्या?
नाही येत.
मग आता शिकलीस का तू?
हो, शिकले.
पुढच्या वर्षी परत येशील का? पुढच्या वर्षी परत खेळायला मिळालं तर?
पुढच्या वर्षी परत येशील का? हा, ये.